अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र जो महाराजांनी स्वतः दिलेला आहे, तारक मंत्र चा उपयोग कसा करावा, रोज तारक मंत्र कसं म्हणावं, पाण्यासोबत कसं म्हणायचं आहे. ज्या लोकांना मनामध्ये भीती वाटत असेल, घबराट वाटत असेल, छातीमध्ये धडधड होत असेल, मन घाबरतं, हाताला मुंग्या, पायाला मुंग्या, मन बेचैन असतं, नैराश्य आहे आणि आपल्या सगळ्या मानसिक शारीरिक सगळ्या गोष्टीवर एकच रामबाण उपाय म्हणजे तारक मंत्राची उपासना कशी करायची खूप जणांना नाही माहिती. त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आता मी जे तुमच्यासोबत बोलतोय, स्पष्ट बोलतोय, न अडखळता बोलतोय, याच्या मागचं कारण काय आहे? रामरक्षा स्तोत्र असेल, तारक मंत्र असेल. तारक मंत्र जर तुम्ही रोज म्हटला तर तुमची बोलण्याची कला वाढते, मनातली भीती जाते. मी कोणतंही पुस्तक घेऊन बोलत नाहीये, मी डायरेक्ट बोलतोय. हे कशामुळे शक्य आहे? तारक मंत्राचा प्रभाव. तारक मंत्र, तारक मंत्र म्हणजे काय? एक प्रकारची ऊर्जा आहे. तारक मंत्र जो आपल्याला तारणारा आहे. अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, ते आपले आई वडील सर्वस्व आहे आणि ते आपले तारणहार आहे, ते आपल्याला तारणार आहे. मग ते जेव्हा आपल्याला तारणार आहे, मग त्यांनी महाराजांनी एक आपल्याला मंत्र दिलेला आहे. तारक मंत्र छोटा आहे, तो तारक मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की ज्यांना ज्यांना छातीमध्ये धडधड होत असेल, मनामध्ये घबराट होत असेल, डोकं दुखत असेल, काही त्रास होत असेल, मनात भीती असेल, अननोन व्यक्तीला बोलताना मन घाबरतं, इंटरव्ह्यू देताना मन घाबरतं, मनामध्ये भीती असेल, उगासी भीतोसी भय हे पळू दे. मनामध्ये आपल्या भीती असते खूप कायम, एक मन आपलं खूप घाबरत असतं. मग आपले गुरु आपल्या पाठीशी असताना आपण घाबरायचं कशात? हे तारक मंत्र आहे, हा स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांनी दिलेला आहे. पण आजकाल काय झालं, तारक मंत्र कोणी म्हणतच नाही. सगळ्यांना सगळं रेडीमेड पाहिजे, यंत्र तंत्र पाहिजे फक्त घरामध्ये, हे यंत्र ते यंत्र ते यंत्र. सेवा करायच्या नावाने कोणी सेवा नाही करत, उपासना करायला पाहिजे. मग तारक मंत्र तुम्ही आजपासून किंवा गुढीपाडव्यापासून तारक मंत्र रोज म्हणायला शिकायला पाहिजे.
कसं करायची तारक मंत्राची उपासना? तारक मंत्र म्हणताना तांब्यामध्ये, कोणताही तांब्यातला तांब्या घ्या, स्टीलचा घ्या, ग्लास घ्या, काही घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं. कधी पण पाण्यासोबत रामरक्षा स्तोत्र पण असेल ते पण पाण्यासोबत घ्या, लिक्विड आहे ते. आपण कसं सलाईन घेतो तसं रामरक्षा स्तोत्र म्हणत असताना, तारक मंत्र म्हणत असताना तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवायचा, असा बोट नाही घालायचे, नुसतं हात ठेवायचा आणि तारक मंत्र म्हणायचं. 3 वेळा तारक मंत्र रोज म्हणायचं, सकाळी म्हणा संध्याकाळी म्हणा, 3 वेळा तारक मंत्र म्हणून ते पाणी प्यायचं. त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे की तुम्हाला कोणत्याही प्रकारची कसलीही भीती वाटणार नाही, एवढी ऊर्जा आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, आपल्या मनाला सांगायचं, मन अरे महाराज माझ्या सोबत आहे, महाराज माझ्या पाठीशी, कशाला घाबरायचं. आयुष्यामध्ये आपण जर चुकीचं काम केलं नसेल तर आपण कधीही कोणाला घाबरायचं नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, ही गोष्ट सगळ्यांसाठी आहे. कधीही समोरच्याशी बोलताना डोळ्यात डोळे घालून बोलायचो. जो व्यक्ती डोळ्यात डोळे घालून बोलत नाही तो माणूस चुकीचा असतो. म्हणून बोलताना कधीही डोळ्यात डोळे घालून बोलायचं. आपण चुकीचं काम नाही केलं, घाबरायचं नाही. उगासी भीतोसी भय हे पळू दे. कशाला भय आणि चिंता? कसं असतं, चिंता आणि भय हे आपल्याला डोक्याला ताण देत असतं. ताण घ्यायचं नाही, रिलॅक्स राहायचं कधी पण. महाराज आपल्या सोबत आहे, अखंड नामस्मरण सुरू ठेवायचं. चिंता सगळ्यांनाच आहे, असं कोण नाही चिंता नाहीये, सगळ्यांना चिंता आहे. पण जर तुम्ही रोज तारक मंत्राचं पाणी जर प्यायला सुरुवात केली तर तुमच्या छातीमध्ये धडधड होणं, मनामध्ये मन घाबरणं, मन बेचैन होतं. खूप जण सेवा करता, खूप जण म्हणतात दादा आम्ही 5 वर्षापासून सेवा करतोय पण आमचं सेवा करण्यावर मनच उडालं. कशामुळे उडालं माहिती का? जेव्हा पहिल्यांदा माणूस सेवा करत असतो तो तो मनापासून करत असतो, काही अनुभव भेटावा म्हणून. आणि एकदा त्याला अनुभव भेटल्यानंतर तो ॲझ्युम करतो सेवा केली केली काय आणि नाही केली काय, त्याला कसल्याही प्रकारचा काहीही फरक पडत नाही. तारक मंत्र याचे रोज रोज तुम्हाला 3 वेळा म्हणायचं आहे, सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा. आणि रात्री झोपायच्या वेळेस जेव्हा आपल्याला झोपायचंय तेव्हा तारक मंत्र लावून कानामध्ये ऐकून आपण झोपायला पाहिजे. कारण की प्रचंड महाराजांची शक्ती ह्या तारक मंत्रामध्ये. तारक मंत्राचे अनुभव सांगायचे तर 2-4 असे अनुभव आहेत. एक सेवेकरी दादा होता, त्याला मनामध्ये खूप भीती वाटायची. त्याच्याकडे पैसा भरपूर होता, सगळं भरपूर होतं, पण मनामध्ये भीती वाटायची. तो म्हणे, दादा तर काय करू मी, मला खूप भीती वाटते. मी त्यांना सांगितलं रामरक्षा स्तोत्र वाचा, तारक मंत्र वाचा. ते नुसतं म्हटले हा हा, मनापासून कोणी करत नाही. पण एक वेळ अशी आली, त्याला वाटलं की आता नाही, आता सुसाईड करायचं. पण मी जे काही शब्द बोललो होते त्याच्या लक्षात आले ते. मी म्हटलं होतं की आयुष्यात कधीही मरायचं नाही. आपले आई वडील यांनी आपल्याला मरण्यासाठी जन्म दिला नाही, लक्षात ठेवा, कोणी असू दे, मरायचं नाही. मग त्यांनी मला फोन केला, म्हणजे दादा मी काय करू, मला काही समजत नाही. म्हटलं तारक मंत्र आहे ना, रात्री 10 वाजता फोन केला, म्हटलं तारक मंत्रचं पाणी प्या, मन चेंज होऊन जाईल. ते म्हणे मला रात्री झोप येत नाही. तारक मंत्राचं पाणी पिलं त्यांनी, शांत झोप लागली. दुसऱ्या दिवशी त्यांच्या मनातले विचार निघून गेले. ती वेळ असती, एक वाईट वेळ असती. ती वेळ आहे ना, त्या वेळेमध्ये जर तुम्ही महाराजांचे चरण, महाराजांचा पाय, महाराजांचे सेवा, महाराजांना जर तुम्ही त्या सेवेपासून जर दूर नाही गेलात ना, तुम्हाला केसालाही धक्का लागणार नाही. ते सेवेकरी म्हणतात, दादा मी तुमच्यामुळं मी वाचलेलो आहे. मी म्हणतो नाही, तुम्ही महाराजांमुळे वाचलेले. ते म्हणले की त्यावेळेस जर मी चुकीचा निर्णय घेतला असता तर आज मी मेलेलो असतो, ते मेलेले असले असते आता. पण आत्महत्या महादोष, गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, आत्महत्या कधीच करायची नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला येते वाटतंय आत्महत्याचा विचार, हे वाटतंय, तारक मंत्र म्हणा, तसं पाणी प्या, सगळ्या गोष्टी होऊन जाईल. दुसरी एक गोष्ट होती, एक सेवेकरी ताई होती, तिला अनोळखी लोकांशी बोलताना त्रास व्हायचा, तिला भीती वाटायची, मनामध्ये भीती वाटायची. मग भीतीचं तिने खूप डॉक्टर केले, सगळ्या गोष्टी केल्या, पण तिला भीती वाटणं कमी होतच नव्हतं. मग अशा वेळेस तिला पण मी सांगितलं की तुम्ही तारक मंत्र वाचा, तारक मंत्राचं पाणी प्या, रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्या, औदुंबराला प्रदक्षिणा मारा. मग त्या म्हटलं ठीक आहे, करून बघते. काही काही लोकांचा विश्वास असतो, काही काहींचा विश्वास नसतो. त्यांनी तशी सेवा केली आणि त्यांना एक 3 महिने, आपल्याला कोणतीही सेवा करायची तर 3 महिने करायची. त्यांनी तारक मंत्र रोज 3 महिने कंटिन्यू वाचला, त्यांच्या मनातली भीती कायमची गेली. त्या स्पष्ट बोलू लागल्या, सेमिनार घेऊ लागल्या, चेहऱ्यावर तर तेज त्यांचं वाढलं. हे कोणत्या सेवेमुळं? तारक मंत्राच्या सेवेमुळं. आणि कोणतीही सेवा तुम्ही प्रामाणिकपणे करायला पाहिजे. नाही तर आजकालचे कसं आहे, हौशे नवशे गवशे, कोणी सांगितलं हनुमान चालीसा वाचा तेच वाचणार, कोणी सांगितलं व्यंकटेश स्तोत्र वाचा ते वाचणार. आपली उपासना आपण एकदा फिक्स करून घ्यायची, आपण कोणती उपासना किती करू शकतो तेवढं फिक्स करायचं. आता जसं बघा, आपण जेवण असेल, रोज आपण हॉटेलमध्ये जेवतो का?
रोज चमचमीत जेवतो का आपण? नाही, नॉर्मल भाजी पोळी जेवतो. तशी सेवा आहे ती रोजची आपली सेवा, एक रोजची सेवा आहे ना ती फिक्स ठेवायची, एका वहीवर लिहून घ्यायची आणि ती सेवा रोज आपण मनापासून करायची. कोणतीही सेवा तुम्ही जर 1.25 महिना, 2 महिने, 3 महिने, कोणतीही सेवा 1.25 महिना, 2 महिने, 3 महिने जर कंटिन्यू जर आपण केली तर त्या सेवेचा प्रभाव आपल्या आजूबाजूला होत असतो. म्हणून येणाऱ्या प्रकट दिनापासून सगळ्यांनी तारक मंत्र म्हणायला शिकलं पाहिजे. तुम्हाला जसं येईल तसं म्हणा. निशंक हो निर्भय हो म्हणा रे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अरे एवढी ताकद आहे महाराज आपल्या पाठीशी असताना, साक्षात दत्त महाराज, दत्त गुरु, गुरु आपल्या पाठीशी असताना कळी काळास न भेणे. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, जेव्हा सगळे देव ब्रह्मा विष्णू महेश सगळे जण देव आले होते त्यांना वरदान देण्यासाठी, संदीपाला वरदान देण्यासाठी आले होते की तुला काय वरदान पाहिजे, तू गुरूंची सेवा एवढी करतो तर आम्ही वरदान देण्यासाठी आलो. पण ते गुरूंकडे वापस गेले आणि गुरूंना म्हटले की काय वरदान मागायचं तुमच्यासाठी, मी आरोग्य मागतो. गुरु काय म्हटले, नाही, तुझे कर्म तू जाणे. म्हणून जर आपण गुरूंची सेवा केली तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा कोणताही त्रास होत नाही, काहीच त्रास नाही होत. गुरुवर एक प्रकारची निष्ठा पाहिजे. आणि तारक मंत्र तुम्ही रोज, तारक मंत्र रोज जर म्हटला, रोज 3 वेळा, कमीत कमी 11 वेळा, ज्यांना शक्य असेल त्यांनी 11 वेळा म्हणावा, पण कमीत कमी 3 वेळा जर तुम्ही तारक मंत्र रोज म्हटला त्याची ताकद खूप आहे. स्मरणशक्ती वाढते, अभ्यासात लक्ष लागतं, मन चंचलता थांबून जाते, मनामध्ये भीती राहत नाही, लोकांशी तुम्ही अजून बोलू शकता, न घाबरता बोलू शकता. तारक मंत्राचे खूप उपाय, म्हणजे त्याचे रिझल्ट खूप आहे. खूप जण असे असतात त्यांना बोलता येत नाही, समोरच्याशी काय बोला हे समजत नाही. याची ताकद देणारा तारक मंत्र आहे. 5-10 मिनिटाचा तारक मंत्र आहे, रोज 3 वेळा म्हणायचं आहे. तारक मंत्र म्हटल्याने मनामधली भीती दूर होते, समोरच्याशी तुम्ही बोलू शकता, कोणाला बाधा ह्या काही गोष्टी असेल त्या गोष्टी निघून जाता. मनामध्ये काही काही जणांचं दडपण असतं, दडपण निघून जातं, मन ऍक्टिव्ह असतं, मन प्रसन्न वाटतं. तुम्ही तारक मंत्र करून बघा. तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवायचा, 3 वेळा तारक मंत्र म्हणायचं आणि त्याचं पाणी प्यायचं, आणि एक वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणून त्याचं पाणी प्यायचं. हे तुम्ही सलग 3 महिने करावं आणि केल्यानंतर मला कमेंट करून अवश्य सांगा.
एवढी ताकद आहे. महाराजांनी हे साधे आणि सोपे उपाय दिलेले, पण ते आजकाल ते साधे आणि सोपे उपाय कोणीही करायला तयार नाहीये. महाराजांनी स्वतः दिलेले हे तारक मंत्र. महाराज म्हटले की हे तारक मंत्र जो व्यक्ती म्हणेल त्याचे ऐच्छिक सगळे काम, कोणी कर्जबाजारी, पैशाचे काम, कोणी लग्नाचं काम, कोणाचं काही असेल, सगळ्या गोष्टी, कारण की आपलं मन, आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या मनावर डिपेंड आहे. खूप खूप लोक डोक्याने खेळता, काही काही जण मनाने विचार करता, काही काही जण डोक्याने विचार करता, काही काही मनाने विचार करता. म्हणून आपलं जर मन स्ट्रॉंग असेल, कसं असतं, आपलं मन स्ट्रॉंग नसतं कधी कधी, कधी कधी मन उदास होऊन जातं, कधी कधी मन म्हणतं नाही काहीच नाही करायचं आपल्याला. पण त्यावेळेस जर आपण मनाला समजावलं की नाही, माझे गुरु माझ्या सोबत आहे, मी गुरूंसोबत आहे, आपल्या केसालाही धक्का लागत नाही, नाही लागत, एवढी ताकद आहे. तारक मंत्र केल्यानंतर महाराजांची 3 माळ जप करा किंवा आपला गुरुमंत्र घेतला असेल गुरुमंत्राचा जप करायचा. एवढी सेवा जर तुम्ही लगातार 3 महिने जर केली, तुमच्यामध्ये काय बदल होतो, तुमच्या आजूबाजूचे लोक म्हणतील अरे तुम्ही काय बदल झाला, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या डोळ्यामध्ये, तुमच्या दिसण्यामध्ये तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, मनामध्ये एक प्रकारची ताकद निर्माण होईल. ही पॉवर आहे. तारक मंत्र म्हणजे पॉवर. आणि त्याचा अनुभव नुसतं मी सांगतोय म्हणून नाही, त्याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या, स्वतः अनुभव घ्या. मन आपलं आहे ना, सगळ्या गोष्टी आपल्या मनावर डिपेंड आहे. आता जर मी मनामध्ये ठरवलं नाही नाही काही करायचं मला, तर आपण काहीच करणार नाही. पण मनाने ठरवलं नाही करायचं, आपल्याला छान छान व्हिडिओ करायचे, लोकांना अजून गोष्टी नवीन सांगायच्या, नवीन ह्या गोष्टी सांगायच्या, तर ह्या गोष्टी जर आपल्या मनामध्ये आल्या तर आपण समोर करू शकतो. मग त्या पद्धतीने आपण जर केलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारची चिंता राहत नाही. ना चिंता ना भय. जिथे महाराजांची सेवा करत असेल तिथे चिंता ना भय काही नसतं. या पद्धतीने तारक मंत्राचा उपयोग, तारक मंत्राची उपासना ही सर्वांनी करावी, ही सगळ्यांना मला कळकळीची विनंती आहे आणि अवश्य सगळ्यांनी करावा, हा अनुभव सगळ्यांनी घ्यावा. तारक मंत्राचं काही काही जण अनुष्ठान करतात. तारक मंत्र 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा तारक मंत्र पण म्हटल्या जातं. त्या पद्धतीने मग आता येणारी प्रकट दिन आहे, प्रकट दिनापासून सगळ्यांनी तारक मंत्राचा रोज आपल्या डेली रुटीन मध्ये तारक मंत्र रोज 3 वेळेस तरी आपण प्रत्येकाने म्हणावा, ही प्रत्येकाला नम्र विनंती आहे. मनातले राग रोग सगळ्या गोष्टी निघून जातील आणि आपण अंतर्मनाने पूर्णपणे स्वच्छ होऊ. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.